आदरणीय पर्यटन मंत्री आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब, व्यासपीठावरील आजच्या सोहळ्याचे सत्कार मूर्ती देवीदास मुळे, वहिनी आणि इतर सर्व पदाधिकारी, कराड तालुक्यातून आलेले सर्व पत्रकार आणि ज्ञात अज्ञात सर्व उपस्थित मान्यवर, आपल्या सर्वांचं सुरुवातीलाच मी स्वागत करतो. मी Abhaykumar Deshmukh या कार्यक्रमाची प्रास्ताविकाची जबाबदारी आयोजकांनी माझ्यावरती सोपवलेली आहे. खरं तर आजचा दिवस हा आम्हा पत्रकारांसाठी गौरवाचा आणि अभिमानाचा आहे, कारण आमच्यातलेच एक सहकारी वरिष्ठ पत्रकार त्यांना राज्य शासनाकडून पुरस्कार जाहीर झालेला आहे आणि याचा मनस्वी आनंद आम्हा सर्व पत्रकारांना झालेला आहे. हा पुरस्कार फक्त एका व्यक्तीचा नाही तर या संपूर्ण पत्रकारिता क्षेत्राचा आहे असं मला वाटतं आणि म्हणूनच या पुरस्काराचा आज हा सत्कार सोहळा आम्हा सर्व पत्रकारांकडून या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आम्ही भरवलेला आहे. खरं तर देवीदास मुळे यांच्याबद्दल आपल्या सर्वांना सर्व काही माहीत आहे, पण तरी सुद्धा कार्यक्रमाची एक औपचारिकता म्हणून मला देवीदास मुळे यांच्याबद्दल थोडक्यात आपल्यासमोर काही बाबी मांडायच्या आहेत. देवीदास मुळे यांचा जन्म विचारवंतांची भूमी समजल्या जाणाऱ्या या कराड नगरीमध्ये झाला. शालेय शिक्षण पूर्ण करून त्यांनी आपलं पदवी जी आहे ती कला क्षेत्रामध्ये घेतली. तिथेच न थांबता त्यांनी पुढे जात टिळक महाराष्ट्र मुक्त विद्यापीठातून पत्रकारितेची मास्टर ही डिग्री मिळवली. त्यानंतर 1998 साली त्यांनी दैनिक तरुण भारत, त्याच्यामागं सखोल अभ्यास लागतो, मेहनत लागते, चिकाटी लागते, सचोटी लागते. तेच सर्व गुण आमचे वरिष्ठ देवीदास मुळे यांच्यामध्ये आहेत. म्हणूनच याची दखल महाराष्ट्र शासनाच्या जनसंपर्क या विभागानं आणि माहिती संचालनालयाने घेतली आणि महाराष्ट्रात प्रतिष्ठित समजला जाणारा स्वच्छता जनजागृतीबद्दलचा महाराष्ट्राचा राज्यस्तरीय पुरस्कार त्यांना जाहीर झाला. खरं तर हा पुरस्कार त्यांना मिळाला यामागची कारणं पण आपल्याला समजून घ्यावी लागतील. संपूर्ण देशामध्ये आपल्या कराड नगरपालिकेनं स्वच्छतेच्या बाबतीमध्ये नंबर मिळवलेला आहे. मात्र या विषयावरती अभ्यास करत असताना देवीदास मुळे यांनी फक्त कराड, सातारा जिल्हा किंवा महाराष्ट्रापुरता विचार न करता स्वच्छतेच्या बाबतीमध्ये इंदोर सिटी असेल किंवा उत्तराखंडामधली अलंकापुरी असेल या ठिकाणी अभ्यास दौरा करत त्यातले बारकावे जाणून घेतले. हे बारकावे जाणून घेतल्यानंतर त्यांनी या ठिकाणी कराडमध्ये येत त्यावरती सखोल असं लिखाण केलं आणि आपल्या कराडमधल्या लोकांमध्ये, तालुक्यातल्या लोकांमध्ये स्वच्छतेच्या बाबतीमध्ये जनजागृती केली. खरं तर आजचा हा सन्मान आम्ही पत्रकार जरी करत असलो तरी हा सन्मान हा देवीदास मुळे त्यांच्या कुटुंबियांचा आहे. याचं कारण त्यांना त्या क्षेत्रामध्ये काम करत असताना वहिनींनी दिलेली साथ, त्यांच्या कुटुंबियांनी दिलेली साथ ही खूपच अनमोल आहे. या पुरस्काराचा जो या पुरस्कारासाठी राज्य शासनानं देवीदास प्रल्हाद मुळे यांना या ठिकाणी नियुक्त केल्यानंतर किंवा जाहीर केल्यानंतर मी आपल्याला सांगतो, मागील 27 वर्षापासून देवीदास सर या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. अनेक या ठिकाणी राजकीय व्यक्ती, सामाजिक कार्यकर्ते, वेगवेगळ्या क्षेत्रातली लोक या ठिकाणी बसलेले आहेत आणि म्हणूनच ज्या वेळेला हा पुरस्कार त्यांना जाहीर झाला त्यावेळेला या पुरस्कारात जाहीर झाल्यानंतर आपल्या कराड नगरीत आणि आसपासच्या भागामध्ये त्यांचा गौरव करण्याचं प्रमाण जे आहे, त्यांचा सत्कार करण्याचं प्रमाण आहे, हीच खरं तर त्यांच्या या कार्याची पोचपावती आहे असं म्हणेन. खरं तर प्रास्ताविक जास्त लांब नसावं, मी थोडक्यामध्ये आत्ता देवीदास सरांचं या ठिकाणी माहिती सांगितलेली आहे. पण आजचा सत्कार सोहळा आहे, सत्कार सोहळ्याचे सत्कार मूर्ती आहेत, वहिनी आहेत आणि त्यांची मुलं सुद्धा आहेत. तर मी एक या सत्कार सोहळ्याचा यांच्या लेखणीचा एक सन्मान म्हणून माझा आवडता एक अभंग आहे तुकोबारायांचा, त्या चार ओळी या सत्काराच्या सत्कार मूर्तींसाठी मी या ठिकाणी आपल्यासमोर सादर करीन. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्र यत्न करू, शब्दचे आमच्या जीवांचे जीवन, शब्द वाटू धनजन लोका, तुका म्हणे पहा शब्दचे हा देव, शब्दची गौरव पूजा करू. तुकोबांच्या या चार ओळी आपल्या या पुरस्कारासाठी समर्पित आणि आपण सर्वजण या पुढच्या काळासाठी, या पुढच्या वाटचालीसाठी देवीदास सरांना खूप खूप शुभेच्छा देऊया. धन्यवाद.